नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. योग ऋषी रामदेव बाबा आणि साध्वी देवप्रियाजी यांच्या उपस्थितीत दहा हजाराहून अधिक महिलांचा कुंकुमार्चन सोहळ्यात सहभाग. जागतिक महिला दिनानिमित्त रामदेव बाबा यांनी विशद केली मातृशक्ती आणि स्त्री शक्तीची महती. शक्तीपीठ महामार्गामुळे Kolhapur जिल्ह्याच्या विकासाला गती येणार, खासदार dhananjay mahadik यांचा दावा. तर महामार्ग पूर्ण होईपर्यंत बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणार, आमदार राजेश क्षीरसागर यांची ग्वाही. Kolhapur आतील मुक्तसैनिक वसाहत परिसरातील काटेमळा इथल्या विहिरीत बुडालेल्या पार्थ परीट या तेरा वर्षीय मुलाचा सतरा तासानंतर सापडला मृतदेह. जगातील प्रमुख राष्ट्रांची आर्थिक कोंडी करून अमेरिकेकडून आर्थिक आणि वैचारिक दहशतवाद, योग ऋषी स्वामी रामदेव बाबा यांची टीका. आणि श्रमसंस्कृतीला बळ देणाऱ्या विविध क्षेत्रातील महिला म्हणजे खऱ्या अर्थानं दुर्गा आणि लक्ष्मीचं रूप. कष्टकरी महिलांचा आत्मविश्वास आणि स्वाभिमानामुळे महिला दिनाचा खरा सन्मान.